बाळ एक महिन्याचं झालं तरी तुझ्या सासरचे कसं काय आले नाहीत? तुझं काही सासरच्या लोकांशी काही बिनसलं आहे का? जे असेल, दीर असेल, अजून आलेले नाहीत आणि नंदुबाई वगैरे ज्या काय.
गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि।
तर छान असं देवीचं दर्शन झालंय. कोल्हापूरला खूप मिस करतोय, कारण ह्या दिवसामध्ये कोल्हापूरमध्ये बघितलं का सकाळी चारपासून रांग असते रस्त्याला, पायात चप्पल नाही काय नाही, लोक दर्शनासाठी जातात आईच्या महालक्ष्मीच्या तिथे. द आमचा बंदोबस्त पण दरवर्षी असतो, पण यावर्षी मी मुंबईला आहे, त्यामुळं मिस करतो त्या गोष्टी. तर चला आता थोडंसं तुमच्याशी गप्पा मारायचे. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो एका आणखी एका व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आज करण्याचं कारणही तसं आहे, मला म्हणजे आता जस्ट थोडं अर्धा तासापूर्वी ड्युटी संपली माझी. म्हणलं बाबा ह्या विषयावर बोलणं खूप गरजेचं आहे, कारण तुमचे बरेचसे प्रश्न येत होते, तुमच्या काही शंका वगैरे होत्या आणि बरेचसे कमेंट आहेत. तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये गेलं तर ते दिसेल. तर म्हणलं ते सांगणं तुम्हाला अत्यंत गरजेचं आहे. तर बघू शकता माझ्या पाठीमागचा व्ह्यू समोर, म्हणजे समोरचा व्ह्यू बघू शकता माझ्या, एकदम मस्त आहे. आणि म्हणलं थोडंसं गप्पा मारूया आणि बोलूया तुम्हाला त्याविषयी. ज्या काही जे काही तुमचे प्रश्न आहेत ना ते क्लिअर करणं खूप गरजेचं आहे. मी थोडंसं इग्नोर करत होतो त्या गोष्टी, परंतु म्हणले की आता बऱ्याच कमेंट यायला लागल्या, सर्व त्या गोष्टीवरती थोडंसं नाराज आहेत असं वाटलं आणि सांगणं तितकंच गरजेचं आहे असं वाटलं. म्हणून म्हणलं चला आता आपण थोडंसं गप्पा मारूया, बोलूया आणि विषय क्लिअर करूया. तर विषय असा आहे की बघा, बऱ्याच दिवसापासून जसं आपलं बाळ आलं पाच सप्टेंबरला आपल्या आयुष्यामध्ये आणि डिलिव्हरी झाली तेव्हापासनं म्हणजे आठ दिवस सोडले तर त्याच्यापासून कंटिन्यू या कमेंट चालू आहेत. तर त्या कमेंट कुठल्या की वर्षाताई तुझी सासू सासरे का आले नाहीत, आणि वर्षा तुझी सासू अजून आली नाही, परत भावजे असेल, दीर असेल अजून आलेले नाहीत, आणि नंदुबाई वगैरे ज्या काय आहेत तुझ्या त्या अजून आलेल्या नाहीत. कारण अजून परत आता सध्या येतात की बाबा बाळ एक महिन्याचं झालं तरी तुझ्या सासरचे कसं काय आले नाहीत, तुझं काही सासरच्या लोकांशी काही बिनसलं आहे का, असे बरेचसे प्रश्न तुमच्या शंका वगैरे आहेत आणि खूप साऱ्या कमेंट आहेत. असं ते गोष्टी मी मागच्या ब्लॉगमध्ये एका छोट्या सांगितलं होतं की बाबा ते लवकरच येतील आणि त्यामुळं आणि येणार पण होते. त्यामुळं मला काय वाटलं एकदा ते आल्यानंतर विषय क्लिअर होईल, समजून येईल, म्हणून मी मी इग्नोर केलं. परंतु ते अजूनपर्यंत आले नाहीत, त्याच्यामुळं आणखी प्रश्न पडले का एका ताईंनी तर तसं कमेंटमध्ये पण मेन्शन केलं की दादा म्हणले होते की ते येणार आहेत, अथवा मी एखाद्या व्हिडिओमध्ये ते क्लिअर करणार आहे, नेमकं का आले नाही. तर तर ते सुद्धा परत कमेंट केली ताईंनी त्या. तर म्हणजे एवढं बघा की तुम्ही हे असता म्हणजे आपुलकीनं विचारतात आणि वाटणं साहजिकच आहे की बाबा वर्षा कुटुंबासाठी बऱ्यापैकी करायचा प्रयत्न करते. तिने कुटुंब एकत्र बांधून ठेवण्यासाठी खूप काही प्रयत्न केलेले आहेत. मी नशिबान समजतो कारण ती खूप समजदार आहे, अंडरस्टँडिंग लेवल आहे आणि तिच्या घरचे संस्कार पण खूप चांगले आहेत की बाबा मोठ्यांचा रिस्पेक्ट करणं असेल सगळ्या गोष्टी, आणि मॅच्युरिटी लेवल पण तिची चांगली आहे. त्यामुळे मला बरंचसं टेन्शन येत नाही बरं बाकी गोष्टीचं. आणि काल परवाच्या व्हिडिओमध्ये पण तिने त्या गोष्टी थोड्याफार क्लिअर केल्या होत्या आणि काय बोलावं हा प्रश्न होता. मग म्हणलं की बाबा आता एकदाच आपण त्या गोष्टी एकदम क्लिअर कराव्या, म्हणून म्हणलं हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन यावा, म्हणजे शंका क्लिअर होतील. तर <clears throat> काही कमेंट्स मी तुम्हाला स्क्रीनवर लावेन जमलंच तर, आणि काय काय तुमचे प्रश्न आहेत वगैरे. तर बघा याची पार्श्वभूमी थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की म्हणजे ज्यावेळेस गावी होती वर्षा त्यावेळेस मला वाटतं पाचवा सहावा महिना असेल, त्यावेळेस आई बोललेली होती की मी नवव्या महिन्यात आता काही येणं होणार नाही मला, शेतीचे वगैरे काम आहे, तर मी नवव्या महिन्यात वगैरे येईन असं म्हणलं. त्यासुद्धा गोष्टी तुमच्या लक्षात आहेत बघा. आई येते म्हणली होती. एवढंच नाही तर माझी बहीण, मोठी बहीण म्हणजे गिरजाताई आहे ना, ती म्हणली होती की बाळ होऊ द्या मी सगळं करते वगैरे सगळं अशा गोष्टी बोललेल्या आहेत. त्यासुद्धा कमेंटमध्ये मेन्शन केल्या. तुझी नंदुबाई म्हणली होती की बाबा असं असं मी सगळं करते ना, आता एक महिना झालं बाळ आले तरी पण आलेलं नाहीत, असं कसं, अशा गोष्टी येतात. तर एवढ्या म्हणजे गोष्टी तुमच्या लक्षात राहतात. त्याचं म्हणजे एकदम क्लोज फॅमिली आहे. बऱ्याच गोष्टी आमच्या कुटुंबातल्या तुम्हाला चांगलं माहीत आहेत. तुम्ही तेवढं म्हणजे आपुलकीनं सगळ्या गोष्टी बघता, आम्हाला एक फॅमिली समजता, त्याच्यामुळं या गोष्टी येतात. तर तसं बोलल्यानंतर मग नववा आठव्या महिन्यापर्यंत मी ड्युटी करून वगैरे तिची काळजी घेणं असेल, बऱ्याच गोष्टी मी हँडल केल्या. शेवटी शेवटी मग कसं झालं, वर्षाची आई आली. वर्षाची आई आल्यास मग मग थोडंसं टेन्शन माझं कमी झालेलं होतं. मग तेवढ्यात मला अचानकच ड्युटी लागली मुंबईला. मुंबईला ड्युटी लागल्यामुळं मग नाविलाज होता. आता तिथं मी नसल्यामुळं वर्षाची आई तेवढं काही बाहेरची धावपळ करू शकत नव्हती. त्याच्यामुळं मला तिला गावी पाठवणं भाग होतं. आणि ही पार्श्वभूमी का सांगतोय माहिती आहे का, कारण जे काही चॅनलवर नवीन आहे तर त्यांना ते थोडंसं हे होणार, म्हणून मी म्हणलं थोडं पार्श्व पार्श्वभूमी सांगावी. तर त्याच्यानंतर मी गेलो गावी पाठवायला. तर त्यावेळेस अचानक आपल्याला डिलिव्हरीचा निर्णय घ्यावा लागला. तिथंच कोल्हापुरात डिलिव्हरी झाली. मग त्यावेळेस मी आईला, आता बहिणींचा तर विषयच नाही बरं का, तर बहिणी येऊ शकत नव्हत्या हे मला माहीत होतं. आणि आईचा मेन विषय होता की आई येईल शेवटचं. मग वर्षाची आई असल्यामुळं माझी आई काय झाली, थोडंसं निवांत झाली, बाबा ती आहे म्हण ती आहेत म्हणल्यानंतर माझी काही आवश्यकता नाही, असा त्यांचा समज झाला. आणि डिलिव्हरी झाली त्याच्यानंतर मग माझे फोन झाले, मी सांगितलं गुड न्यूज बघा आपल्याला कन्यारत्न झालं, बहिणीला सांगितलं, भावाला सांगितलं, म्हणजे गिरिजाताईला आणि महिला दोघींना पण सांगितलं. आई भाऊंना तर काय सांगितलेलंच होतं. <clears throat> वहिनीला फोन केला, जवळचे जेवढे आप्त आहेत त्यांना सगळ्यांना या गोष्टी सांगितल्या. त्यानंतर आई म्हणली की आपण म्हणजे येतो बोललेली तिकडंच कोल्हापूरला, परंतु एक जसं ड डिस्चार्ज झाला त्याच्यानंतर मग माझ्या रजा थोड्याच होत्या, म्हणजे अठरा तारखेला माझ्या रजा संपणार होत्या. मग म्हणलं इथं कसं थांबणार, म्हणून मी ठरवलं की बाबा म्हणजे आमचा सर्वांचा विचार झाला, माझा, सरांचा, बाप्पांचा, वर्षाचा, की बाबा आता थोडे दिवस माहेरी तिनं राहिलेलं बेटर आहे, कारण मी पण तिथं नाही, मी असतो तर मी मी एकटा आहे ना सगळ्या गोष्टीसाठी समर्थ आहे, मी सगळं करू शकतो बरं का कोल्हापुरात असल्यानंतर. मग त्या ठिकाणी म्हणलं आईचा फोन आला त्यावेळेस म्हणलं की बाबा आम्ही माझ्या रजा या या तारखेला संपणार आहे आता, तर हेलपाटा बी होऊ नये तुझा, म्हणून मग म्हणलेलं की बाबा आम्ही तिकडे येणार आहे. तसं म्हणल्यानंतर आई असं बोलली की बाबा तुम्ही जर इकडे येणार असाल तर काहीच अडचण नाही, मग आम्ही इकडं डोराळ्याला जाऊन आम्ही बाळाला बघायला येतो तसं बोललेली. त्याच्यानंतर मी वर्षाला अठरा तारखेला म्हणजे सोळा सतरा तारखेला सोडलो तिथं, आणि त्यानंतर मी मुंबईला निघून आलो. मग इथं असा विषय होता बरं का की तिथं आल्यानंतर तरी येतील, मग आपल्या फॅमिलीचं म्हणणं असं झालं की बाबा तिथं आल्यानंतर तरी यायला पाहिजे लगेच बघायला, कारण तिथं जवळ आहे. आणि मी तिथं असल्यानंतर स सांगितलं बऱ्याच जणाला, आमच्या आप्तजणांना की बाबा लातूरहून इकडं कोल्हापूरला येणं खर्चिक पण आहे आणि सगळ्यांना त्रास होण्यापेक्षा आपण तिकडे गेल्यानंतर सगळे आलेले सगळ्यांच्या सोयीस्कर होईल, या उद्देशाने मी आई भाऊला पण सांगितलं होतं की बाबा मी या या तारखेला येणार आहे. त्याच्यानंतर ते माझी मावशी वगैरे पण म्हणलेली की बाबा आम्ही इकडं आल्यानंतरच बघायला येतो. मग ठीक आहे म्हणलं, कारण कोणाची गैरसोय होणं पण योग योग्य नाही. तर आहे ना आम्ही म्हणजे बा बारावा दिवस होता बाळाचा, त्या दिवशी मग बारवी वगैरे तुम्ही बघितली, ती केलं केली वगैरे. त्यावेळेस काय ते घरचे येऊ, मी कॉल केलेला होता आई भाऊंना, परंतु ते म्हणले की जरा कामं महत्त्वाचे चालू आहेत त्यामुळं येता येणार नाही, आम्हाला वेळ जसं मिळेल तसं येतो. मग ठीक आहे म्हणलं, आपलं काम होतं सांगणं वगैरे. आणि मला गावी जायचं होतं त्या दिवशी, परंतु कसं मला जरा इकडं अर्जंट काम असल्यामुळं मला मी रिटर्न आलो इकडं. ॲक्च्युली म्हणजे सांगायला जर गेलं ना, आई भाऊच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर कसं आहे, शेतकरी कुटुंबाशी जर बिलॉंग करत असाल ना तर लक्षात येईल बघा, सुगीचे दिवस म्हणतात. तर तशा पद्धतीनं आहे ना शेतातली कामं, आता सोयाबीन वगैरे हे जे आहे ना पिकं, उडीद मूग वगैरे हे काढणीचे दिवस आणि त्याच्यात पाऊस वगैरे लागला, त्यामुळं कसं ह्या गोष्टी बऱ्याच असतात. आणि त्यांनी पण असा समज केला की बाबा आता आहे ना वर्षा माहेरी, त्यामुळं आता तेवढं चिंता करायची गरज नाही, असा विचार केला असावा असं माझं मत आहे. आणि कामं पण महत्त्वाची असतातच बरं का. त्यामुळं ते मी आईला भाऊला दोघांनाही बोललो, तर ते म्हणले की बाबा थोडंसं या कामातून जरा सवड मिळाली ना तर आम्ही जाऊन येतो. बरं ठीक आहे म्हणलं. त्यांचं साहजिकच होतं बाबा शेतीची कामं आहेत महत्त्वाची. आणि विशेष म्हणजे घरामध्ये जनावर आहेत दुधाचे, दूध काढणं डेली आणि त्या सगळ्या गोष्टी आहेत. मग तुम्ही म्हणाल की बाबा आई तरी यायला पाहिजे होतं, भाऊ तिथं थांबले असते तरी. पण कसं या बऱ्याच अडचणी असतात बघ, शेतकरी म्हण कुटुंब म्हणल्यानंतर आहे ना ती कामं वेळच्या वेळी होणं गरजेचे असतात. त्यामुळं त्यांनी प्राधान्य शेतीकडं वगैरे त्या कामाकडं दिलं. त्याच्याबद्दल काही राग वगैरे काही नाही किंवा काही बिनसले अशातला भाग नाही. आईचं वर्षाचं पण मध्ये बोलणं झालं आणि त्या कॉन्टॅक्टमध्ये पण आहेत. वहिनी पण फोन करतात, पण त्यांचे बी कसं मुलांचे शिक्षण वगैरे चालू आहेत आणि त्यांना पण जसं वेळ मिळेल तसं ते येतील. आता बहिणीचा जर विषय म्हणायचा झाला तर आता माझी मोठी बहीण म्हणजे गिरजाताई आहे ना, तिचं कसं आहे माहिती आहे का, मुलगा जातो शाळेमध्ये, भाऊजी वगैरे आहे ना त्यांचा डब्बा वगैरे द्यायला लागतो, दुसरं कोणी नाही. त्याच्यामुळं कसं सगळं कुटुंब ताईवर अवलंबून आहे. त्याच्यामुळं ताई म्हणली की बाबा मी एकटी काही येत नाही, आई ज्यावेळेस येईल ना तर तिच्यासोबत आहे ना आम्ही सोबत मिळून येतो, किंवा वहिनी वगैरे असं जसं कुणी असेल तिच्यासोबत आम्ही मिळून डोराळ्याला येतो असं बोललेली. त्यामुळे म्हणलं बरं ठीक आहे, काय हरकत नाही, तुला जसं वेळ मिळेल तसं ये, काही काळजी करू नका असं तिला बोललो. आणि राहिलं मईचा प्रश्न, मई पुण्याची आहे ना, तिलाही काम आहेत बरं का. तिला पण सेम सगळीकडे तीच कंडिशन आहे बाबा. मग तिचे मुलं आहेत, भाऊजी आहेत, त्यांचे डबे वगैरे देणं असेल, एक दिवस जरी एक पुण्याहून यायचं म्हणलं तर सगळं अस्ताव्यस्त होतं आणि त्यामुळं ती पण अजूनपर्यंत आली नाही. तिला जसं थोडासा मोकळा वेळ मिळेल ती पण येईल. आणि ताई असेल, आई असेल, वहिनी, ते पण वेळ मिळेल तसं येतील बरं का. आता पुढचा प्रश्न तुमचा असणार आहे बाबा एवढे आता कमेंट पण आले तसे की एवढं कसं कामात बिझी आहेत वगैरे. तर असतं बघा, कुठल्या गोष्टीला प्राधान्य आपण द्यायचं ज्याचं त्याच्यावरती अवलंबून आहे. आणि आम्ही कुठं कर्तव्यात कमी पडत नाही, पडलोही नाही आणि याच्या पुढेही पडणार नाही कुठल्याही गोष्टीमध्ये आपलं कर्तव्य करण्यामध्ये. आणि आम्हाला माणसं खूप प्रिय आहेत, त्यामुळं कसं दुखावण्याचा तर विषयच नाही, कधी आयुष्यात नाराज होण्याचाही प्रश्न नाही. आणि सुदैवाने माझी बायको म्हणजे वर्षा एवढी समजदार आहे ना, त्यामुळं मला त्याचं बी टेन्शन नाही. आमची पण चर्चा झाली त्यावेळेस कमेंट वगैरे यायच्या ना, त्यावेळेस मग आता काय सांगायचं की बाबा त्यांना कामं वगैरे आहेत तर ते येत नाही, तर आपल्याला तर आपली फॅमिली विचारते अजून कसं काय आलं नाही, सासू सासरे नंदा वगैरे. तर काय उत्तर द्यायचं आम्हालाच प्रश्न पडलेला आहे की बाबा आपण काय सांगणार की बाबा ते आले नाहीत तर. त्यामुळे नाराज नाही आम्ही कोणावरती, आले अथवा नाही आले, जसं वेळ मिळतील तसं येतील. आपल्याला फक्त त्यांनी आले, बघतील, आशीर्वाद बाळाला देतील, हे खूप महत्त्वाचं आहे. सांगेन मी याच्यातनं की तुम्ही जे प्रश्न तुम्ही जे विचारता ते काळजीपोटी आणि एक फॅमिली म्हणून विचारता, खूप चांगली गोष्ट आहे, खूप आवडते या सगळ्या गोष्टीवर का तुम्ही खूप मनापासून प्रेम करता. एकंदरीत कन्क्ल्युजन असं आहे याच्यामधलं की याच्यामध्ये कुठलाही राग, द्वेष किंवा काहीतरी बिनसले अशातला काहीही प्रकार नाही. एवढा विषय एवढाच आहे की कसं आहे, कामं ज्यांना त्यांना, आणि आपल्या डे टू डे लाईफमध्ये बघा ना आपल्याला किती अडचण आहे. एखादं फंक्शन जरी अटेंड करायचं म्हणलं ना तर किती अडचणी येतात. मग हे कसं आहे, बाळ मोठं होतंय तरी जसं वेळ मिळेल तसं येतीलच, असं काही लगेच अर्जंट यावं अशातला काही भाग नाही बरं का याच्यामध्ये. तर त्यामुळे त्यांना पण मी असं सांगितलं की बाबा असे काही काळजी करू नका, जसं तुम्हाला वेळ मिळेल, जसं तुम्हाला सवलत मिळेल, म्हणजे कामातून थोडी सवड मिळेल त्यावेळेस तुम्ही या. असं काही नाही मी अथवा वर्षा नाराज होणार नाही की तुम्ही आताच आला म्हणजे एवढ्या उशिराच का आला अथवा तुम्ही वेळेत आला नाहीत बघायला, अशातला काय भाग नाही. आणि स्त्रीच्या इवन स्त्रीच्या वेळेसुद्धा आहे ना, त्याचं नाव ठेवायचा ज्यावेळेस कार्यक्रम होता ना त्यावेळेस दोन्ही आत्या आलेल्या नव्हत्या, म्हणजे ताई आणि मई पण आलेले नव्हते, त्यांना त्यांचे कामं होते, त्यामुळं त्यांच्या बाबतीत काही म्हणजे रागलोभ नाही किंवा तक्रार नाही, जे घडतं ते ॲक्सेप्ट करत जायचं. तुम्ही म्हणाल की बाबा हो कामं तर प्रत्येकाला आहेच, म्हणजे जसं काही वर्षाच्या घरचे असतील, म्हणजे सर असतील, ताई असतील, आई असेल, त्यांना कामं नाहीत का, ते कसं धावत पळत आले आणि मग त्यांनी कमीत कमी आता तरी यायला हवं होतं, ही पण कमेंट आहे तुमची. तर तुमचंही म्हणणं बरोबर आहे. <clears throat> बघा मी जनरली असं म्हणतो, मी माझ्या आईवडिलाची बाजू घेत नाही बरं का, मी जे आहे ते ह्याच्यावरती मी बोलू इच्छितो की बाबा काही वेळा आहे ना कामाला पैशाला सोडून आहे ना नात्याला महत्त्व देणं हे तितकंच गरजेचं आहे, हे मला मत ॲक्सेप्ट आहे. कारण माझं तर पहिलं प्राधान्य असतं की नाते चांगले राहिले पाहिजे, कोणाबद्दल ही म्हणजे थोडाही मनामध्ये काय म्हणून द्वेष नसला पाहिजे नात्यामध्ये, हे पहिलं प्राधान्य. आणि आजपर्यंत मी माझ्या आईवडिलांना कधीही दुखवलेलो नाही. मा मी इवन माझ्यावरती खूप वाईट वेळ होती, त्यावेळेस माझ्या मदतीला कुणी आलं नव्हतं, त्यावेळेससुद्धा हे सगळ्या गोष्टी विसरून आहे ना मी नात्याला प्राधान्य देतो, ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि ते शेवटपर्यंत राहतील आणि मी कुठं माझ्या कर्तव्यात चुकणार नाही हे पण सांगतो. परंतु अशा टायमिंगला यायला पाहिजे असं एक जनरल अपेक्षा असते, बाबा सगळे कामं बाजूला ठेवले आणि एक दिवसात जाऊन बघून आलं तरी होतंय असं वाटणं साहजिक आहे. असो जे असेल ज्याला त्याला म्हणजे प्राधान्य देण्यावर आहे आपल्या प्रत्येकाच्या.
मी समजू शकतो त्यांना कामं असतात, कारण शेतकऱ्याचा मुलगा, मीही शेतात कामं केलेलं आहेत आणि तिथं शेतात वाटोळं झालेलं आपण बघू शकत नाही. त्यामुळं सवडीच्या वेळेनुसार येतील. आता याच्यानंतर आल्यानंतर ते तुमच्याशी शेअर करतील आणि त्यावेळेस ते स्वतः सांगतील की एवढा उशीर का झाला यायला आणि त्यावेळेस का येऊ शकले नाहीत ते पण तुम्हाला सांगतील. तर कुठला गैरसमज करून घेऊ नका की बाबा काहीतरी बिनसलं आहे अथवा काहीतरी, असं काही नाही झालेलं. खूप छान सगळे आनंदात आहेत आणि ते थोडंसं कामामध्ये बिझी आहे, तर शेतीकडची कामं वगैरे करण्यामध्ये, एवढंच मी सांगू शकतो. याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलंही कारण नाही की ते का आले नाही. तर त्यामुळं ह्या व्हिडिओमधून मला एवढं सांगायचं होतं. त्यामुळं समजून घ्यायला अशी अपेक्षा आहे आणि असंच प्रेम असू द्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.